साला मुलं घालीत घालीत शेती करत करत कीर्तनकार झालो. अजून महाराज नाही आणि होण्याच्या प्रयत्नात पडत नाही. महाराज होणं एवढं सोपं नाही, कीर्तनकार मात्र निश्चित आहे. मग कसा झालो? वयाच्या 8व्या वर्षी गुरुवरे वामनभाऊ महाराज गैनाथगड हे आमच्या सावताड्याच्या मंदिरात येऊन बसले. तसं तेलंगशी काय नवीन नाही, सोय पण आहे. आपल्या सावताड्याचं मंदिर सर्वांना माहिती आहे, परिचित आहे. माझ्या 15 फुटाचा रस्ता आहे, मध्ये घर, माझं घर इकडे तोंड करून आहे आणि मंदिरात असं तोंड आहे. त्या मंदिरात बसले भाऊ आणि भाऊ मंदिरात बसल्यानंतर रविवार दिवस होता. आता मी मुसलमान कुळात जन्माला आल्यामुळे एकुलता एक मुलगा, चार बहिणी, एकट्या मोडावर आईचं लय प्रेम असतं. मग तिने काय केलं, 5 रुपये काढले, माझ्या हातात दिले. मला म्हणली, रहीमबाईच्या इथून 5 रुपयाचं घेऊन ये. मी 8 वर्षाच होतो तेव्हा 5 रुपये पावशेर होतो. मग ते पैसे हातात पडले, आनंदात उड्या मारीत उड्या मारीत घरातून बाहेर आलो. पण संतांची एवढी कृपा असते मायबापांनो, वामनभाऊ महाराजांनी माझ्याकडं नजर टाकली आणि मला त्यांच्या नजरेने कॅच केलं आणि मला असं वाटलं जावा आणि भाऊचं दर्शन घ्यावा. माऊलीची ओवी, कृपा कटाक्षाने आणले आपुल्या पदी बैसविले. त्यांनी कृपा केली, कटाक्षाने न्याळलं आणि त्यांच्या पायापर्यंत मला नेण्याचा अधिकार वामनभाऊ महाराजांचा आहे. गेलो, दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन लोकांनी दर्शन घेतल्यावर पैसे टाकलेले होते ना, तर मला टाकायचे नव्हते, पण तिथं डीप पाहिल्यावर टाकले. आणि टाकल्यानंतर पुन्हा त्या 5 रुपयाकडे बघत उभा राहिलो. म्हणलं आईने ह्याचं काम वेगळं सांगितलं होतं, आपल्याकडून तर 5 पडले पण आता उचलून घेता येत नाही. भाऊ मला म्हणले, बाळ खाली बस. खाली बसलो मी. भाऊ म्हणले, ह्या 5 रुपयाचं तुझ्या आईने तुला एक काम सांगितलेलं गड्या बाळ, हे देतो 5 रुपये तुला धर. कोण कोण माणूस घेईल होते नाही. मी म्हणलं नाही भाऊ, मला टाकायचेच होते, टाकले मी. म्हणजे नाही नाही, तुझ्या आईने वेगळंच काम सांगितलं होतं. मी अंदाज केला, 4 भिंतीच्या आतमध्ये सांगितलेलं काम, मध्ये 15 फुटाचा रस्ता आहे आणि एवढ्या भाविकांच्या समोर भाऊच्या लक्षात येते आईने काय काम सांगितलंय. मी सामान्य व्यक्ती नाही, भगवंताचाच अवतार वामन भाऊ. मग त्या दिवशीच माळकरी झालो मी त्यांच्याकडून. आणि भाऊने सांगितलं, लावून या हात कुरवळेला माथा, सांगितली चिंता न करावी, अजिबात चिंता करू नकोस, तुझं कल्याण होईल बर का. पण मला विचारलं, तू कोणाचा?
मी लहान होतो ना, वयाच्या 8व्या वर्षी काय कळतंय. मी म्हणलं मी मुसलमानाचा. मग भाऊनी मला हरिपाठातलं प्रमाण म्हणून दाखवलं, जात वीत गोत कुळ शीळ मात भजे का त्वरित भावनायुक्त. जातीचा पातीचा विचार करू नको, कुळाचा शिळाचा विचार करू नको, सगळ्यावर मात कर आणि मी सांगितलेल्या भगवंताची भक्ती कर, तुझा उद्धार होईल. काय होतं प्रपंचामध्ये माणसाला हवंय खूप.